हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत आहात. तर आजचा video based on tomorrow Somvati Amavasya. So उद्या आहे सोमवती अमावस्या अँड आपल्याला माहिती आहे आपले लाडके शिव, आपले भोले बाबा, आपले हर हर महादेव आपल्याला नेहमीच प्रोटेक्ट करत असतात, तसेच नेहमीच आपल्याला गाईड करत असतात. आपले जे <clears throat> ज्या काय आपले छोटे छोटे इच्छा आहेत त्या नेहमीच ते पूर्ण करत असतात. तसेच आपण पाहणार आहोत उद्या आहे सोमवती अमावस्या. तर आपल्याला माहिती आहे की सोमवती अमावस्येच्या दिवशी एक खूप मोठी विश जी होती ती एका अप्सरेची पूर्ण झाली होती. तेच आपण पाहणार आहोत की आपली कुठली विश उद्या भगवान शिव पूर्ण करणार आहेत, तसेच येत्या काळामध्ये ती आपली जी इच्छा आहे ती भगवान शिव पूर्ण करणार आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अँड मी कार्ड शफल करते तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. So let's start, continue. पाहूया आपल्याला. तर मी कार्ड शफल करते तोपर्यंत तुम्हीही कार्डशी थोडं कनेक्ट व्हा. तुम्ही जे काही मागत आहात परमेश्वराला त्याविषयी थोडंसं चिंतन करा, थोडंसं मेडिटेट करा. सो आपण चेक करूया. तसेच आपल्याला काय गायडन्स मिळत आहे युनिव्हर्स थ्रू तेही आपण चेक करणार आहोत. Okay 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 one more card. Okay, तर बॉटमची एनर्जी आहे द स्टारची. तर आपल्याला दिसून येते की हे खूपच पॉझिटिव्ह कार्ड आहे. सो जे काही तुम्ही विशेष मागितल्या आहेत त्याबद्दल खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. आपल्याला दिसते स्टारचं कार्ड आहे, भविष्यातली तुमची एनर्जी एका स्टार सारखी आहे. सो आता आता सध्याचा काळ जरी थोडासा निगेटिव्हिटीचा तुमचा असेल, द मूनचं पण कार्ड आहे. सो काही पीपल्स असे असतील की जे खूप जास्त निगेटिव्ह विचारांमध्ये आहेत किंवा काहीतरी द्वंद्व चालू आहे त्यांच्या मनामध्ये, सतत विचार करत असतात. मे बी त्यांची बर्थ डेट अकरा असू शकते, दोन असू शकते, किंवा ज्यांचं टू हा नंबर येतो, मूनशी रिलेटेड ज्यांचा ज्यांचा नंबर आहे, जे मून साईनशी रिलेटेड आहे त्यांच्यासाठी खूप जास्त ते विचार करत आहेत. एक वॉटर साईन पण यामध्ये दिसून येत आहे. तर त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे? तर सध्याची जी एनर्जी आहे खूप जास्त जरी तुमची लो फीलमध्ये असेल, तुम्ही लो फील करत असाल, बट भविष्याची एनर्जी, बॉटमची एनर्जी तुमची स्टारची आहे. सो एका स्टार सारखं तुमचं जीवन असणार आहे. आपल्याला माहिती आहे सूर्य पण एक ताराच आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही आकाशामध्ये चमकणार आहात. ही बॉटमची एनर्जी आहे. पण त्यासाठी आपल्याला डिवाइननी कुठलं कुठलं गायडन्स केलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर दिसून येतंय द फुलचं कार्ड आलेलं आहे. द फुलचं कार्ड आपल्याला सांगतंय की तुम्ही कुठल्या तरी जर्नीवरती जाणार आहात का, काहीतरी प्रवास तुम्ही करणार आहात येत्या काळामध्ये. तुमची एनर्जी ट्रॅव्हलिंगची आहे. सो तुमचं मन जे आहे ते एका लहान मुलासारखं आपल्याला दिसून येतंय. हे पण सिक्स ऑफ कप्सचं पण कार्ड आलेले आहे. सो दिसून येतंय की यामध्ये एका साफ मनाच्या, एका इमोशनल व्यक्तीच्या किंवा ज्यांचं मन खूप लहान मुलांसारखं आहे अशा व्यक्तींची एनर्जी पिक झालेली आहे. सो त्यांच्यासाठी जीवनामध्ये खूप सारे ॲडव्हेंचरस तसेच काही नवीन गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अट्रॅक्ट केलेल्या आहे. मे बी ते इमोशनली फुलफिल होऊ शकतात. त्यांचं जे लव आहे त्या बाबतीत सुद्धा काही गायडन्स तुम्हाला डिवाइन देत आहे. तसेच आपल्याला दिसून येतंय द फुलची जी एनर्जी असते ती न्यू बिगिनिंगची असते. सो आता आता तर एंडच होत आहे ह्या वर्षाचा. सो डिवाइन आपल्याला गाईड करत आहे की नवीन येणारं जे वर्ष आहे ते तुमच्यासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये एक न्यू बिगिनिंग घेऊन येत आहे. तसेच तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे की तुम्ही सध्या जर स्वतःला जखडून घेतलेला असेल कुठल्या परिस्थितीमध्ये तर त्यामधून बाहेर या. Because तुम्हाला येथे सांगण्यात येत आहे बाहेर जा, प्रवासाला जा, बघा बाहेर काय चालू आहे किंवा नवीन काहीतरी शिकण्यासारखं आहे का, तर ह्याकडे लक्ष द्या. कारण की दिसून येतंय काही जे पीपल आहेत ते खूप जास्त संघर्षमय यात्रेमध्ये राहिलेले आहेत. त्यांची जीवनाचा जो प्रवास आहे तो खूप जास्त संघर्ष रा संघर्षयुक्त राहिलेला आहे. You know खूप जास्त स्ट्रगल राहिलेला आहे. बट ते थकलेले नाही आहेत, करत आहेत, स्ट्रगल करत आहेत, संकटांशी लढत आहेत. सो डिवाइन पण तुम्हाला इथे गाईड करत आहे की जे काही संकट तुमच्या जीवनामध्ये आलेले आहेत ते खूप जास्त पॉझिटिव्ह चेंज तुमच्यासाठी घेऊन येत आहे. हर्मिटचं कार्ड आहे. सो तुम्हाला काही काळ एकांतात राहावं लागलं, एकटेपणाची एनर्जी होती खूप जास्त, बट तो जो एकटेपणा होता तो तुमच्यासाठी खूपच लाभदायक होता अँड तुमच्यासाठी तो गरजेचा होता. त्यामुळे तुम्हाला डिवाइननी एकटं ठेवलं, कारण की तुमची ग्रोथ होणं गरजेचं होतं, तुमची स्पिरिच्युअल ग्रोथ होणं खूप जास्त गरजेचं होतं. त्यामुळे तुम्हाला डिवाइननी एकटं ठेवलं अँड नवीन ॲडव्हेंचरसाठी तुम्हाला डिवाइन आता पाठवत आहे. Because काही पीपल्स जे आहेत त्यांनी त्यांच्या जीवनातील खूप सारे जे ध्येय आहेत ते गाठलेले आहेत. बट आता परमेश्वर एक तुम्हाला संकट देतं, त्यातून तुम्ही बाहेर पडता, नंतर परमेश्वर तुमची पुन्हा परीक्षा पाहतं आणि तुम्ही जेव्हा तुमचे स्वतःचे जेव्हा सगळे संकट तुम्ही पूर्ण करता, ज्यातून तुम्ही मार्ग काढता, संघर्षातून तुम्ही मार्ग काढत असता, तेव्हा डिवाइन तुम्हाला एका लाईट वर्करची भूमिका देतं, जेणेकरून तुम्ही पीपल्सला, इतर लोकांना मदत करू शकता त्यांच्या जीवनातील प्रसंगांना किंवा त्यांच्या जीवनामध्ये जे काय गोष्टी घडत आहेत त्या संदर्भात तुम्ही त्यांना गायडन्स करू शकता. एका लाईफ कोचची भूमिका तुमच्यामध्ये आहे. सो ही जे आताचे जे कुणी ऐकत आहेत, ह्या पाहत आहेत हा व्हिडिओ, त्यांच्यासाठी दिसून येते. फ्युचरची एनर्जी तुमची लाईट वर्करची असणार आहे. सो समाजासाठी एक खूप चांगलं कार्य तुम्ही करणार आहात. तर ही द फुलची एनर्जी म्हणजे शून्य, शून्य म्हणजे खूप काही अनंत. आपण नाही सांगू शकत की ह्या व्यक्तीच्या जीवनात काय होईल पुढे भविष्यामध्ये, आपण नाही सांगू शकत, because he एनर्जीच एवढी पॉवरफुल आहे की ही व्यक्ती काहीही करू शकते. तर आपल्याला माहिती आहे शून्य म्हणजे अनंत, इन्फिनाइट. सो आपले जसे शिव आहेत जे अनंत आहेत, अनादी काळापासून आहेत, जेव्हा काही नव्हतं तेव्हाही तेच आहेत आणि जेव्हा काही नसणार आहे तेव्हाही तेच असणार आहे. सो ही शिवची एनर्जी आहे, झिरोचं कार्ड आहे, अनंत इन्फिनाइट क्षमता तुमच्यामध्ये परमेश्वर प्रदान करत आहे. Because the सनचं पण कार्ड आलेलं आहे, आपल्याला दिसून येत आहे सनची energy, it's a very powerful and very positive energy. तर आजूबाजूला खूप जास्त पॉझिटिव्ह गोष्टी घडत आहेत, तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत, ऑलरेडी त्या फाईव्ह डीमध्ये एक्झिस्ट झालेल्या आहेत. जे काही तुम्ही विश मागत आहात ती फाईव्ह डीमध्ये ऑलरेडी कंप्लीट झालेली आहे, बस ती आता थ्री डीमध्ये कंप्लीट होण्यासाठी प्रोसिजर चालू आहे अँड डिवाइन त्याकडे खूप जास्त लक्ष देऊन आहे. तुम्ही जे काय करत आहात त्याच्याकडे भरपूर लक्ष आहे डिवाइनचं. सो असं कुठेही दुःख मानून घेऊ नका की मी हे मागितलं बट मला ते मिळालं नाही, तर असं नाहीये. तुम्हाला भविष्याची तुमची एनर्जी जी आहे ती खूपच जास्त पॉझिटिव्ह आहे अँड नवीन नवीन ॲडव्हेंचरसाठी बाहेर पडा, जे काही संकट येतात त्यातून पार पुढे जा, because नवीन नवीन तुम्हाला गोष्टी शिकायला इथे मिळणार आहेत. द फुलची एनर्जी आपल्याला सांगते की नवीन एनर्जीज तुमच्यापर्यंत टच होणार आहेत अँड तुम्ही नवीन गोष्टी तुमच्या जीवनामध्ये शिकणार आहात, त्यातून तुम्ही खूप जास्त शिकणार आहात आणि त्याचा फायदा इतर लोकांनाही होणार आहे. जरी संघर्षमय काळ राहिलेला असला तुमच्या जीवनामध्ये तरी त्या संघर्षातून तुम्ही आता जिंकलेले आहात, बाहेर पडलेले आहात. सो तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. जी काही लोनलीनेसची एनर्जी होती त्यातून तुम्ही आता बाहेर पडणार आहात, हर्मिट मोडमध्ये होतात, एक ज्ञान ग्रहण करत होतात खूप दिवसापासून, कोणी खूप जास्त स्पिरिच्युअल गोष्टीचं ज्ञान ग्रहण करत होतं तर त्यातून सुद्धा ते बाहेर पडत आहे. द हँगमॅनचं कार्ड आहे. सो स्पिरिच्युअली तुमचा जो आभामंडल आहे ते खूप जास्त ग्रोथ होणार आहे, त्याच्यामध्ये प्रकाशमान होणार आहे. आपल्याला दिसून येतंय की एक पॉझिटिव्ह ऑरा तुमचा तयार होणार आहे. जो तुमचा ऑरा पाहून लोक म्हणतील की ही व्यक्ती खूपच जास्त स्पिरिच्युअल आहे किंवा खूपच जास्त आध्यात्मिक आहे. सो आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप जास्त प्रगती होताना दिसून येते. आपल्याला माहिती आहे जेव्हा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रगती होती तेव्हा ह्या थ्री डी लाईफमध्ये प्रगती होणं साहजिक आहे. सो ज्याप्रमाणे आपल्याला इथे डिव्हाइन गाईड करत आहे की तुमची फाईव्ह डी मध्ये प्रोसिजर चालू आहे, जे काही तुम्ही मागत आहात त्यासाठी तुमची ब्रह्मांड पूर्ण त्या गोष्टीकडे लक्ष देऊन आहे, बट तुम्हाला जे थ्री डी मधील तुमचे वर्क आहे ते कंप्लीट करणं गरजेचं आहे. सो आताची जी एनर्जी आहे खूपच पॉवरफुल आहे, आपल्याला दिसून येते. द सनचं कार्ड आहे, तर सनचं कार्ड आपल्याला दिसून येते, खूप जास्त एक फुल जे आहे ते फुललेलं दिसून येत आहे सनकडे पाहून. सो हे खूपच पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या बाबतीत दिसून येत आहे. जे कोणी निगेटिव्हिटीमध्ये आहेत त्यांना काही काळानंतर ह्या निगेटिव्हिटीमधून बाहेर काढण्यात येणार आहे. सो काही काळ निगेटिव्हिटीचा असतो, बट तुम्हाला येथे गाईड करण्यात येत आहे की दत्त महाराजांची सेवा करा, स्वामी समर्थांची सेवा करा, तसेच जे काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्याकडे लक्ष द्या, निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देऊ नका. तर ही somvati amavsya आहे तुमच्या जीवनामध्ये खूपच जास्त पॉझिटिव्ह चेंजेस घेऊन येत आहे. कारण की दिसून येत आहे वन वनचं कार्ड आहे. सो वन वनचं कार्ड आहे तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जी काही हॅपी फॅमिली तुम्ही एक्सपेक्ट करत आहात, जी काही तुम्ही कुठल्या नात्यासंदर्भात इच्छा व्यक्त करत आहात तर ती डिवाइन नक्की पूर्ण करणार आहे. सो आपल्याला माहिती आहे सोमवती अमावस्येच्या दिवशीच जी अप्सरा होती रंभा, तिची विश पूर्ण झाली होती. सो तुमची ही विश नक्कीच, तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होण्याचे खूप जास्त चान्सेस आपल्याला दिसून येत आहे. हे एक ट्विन फ्लेम जर्नीचं पण कार्ड आहे, आपल्याला दिसून येत आहे. वन वनचं कार्ड आहे. सो ट्विन फ्लेम जर्नीमध्ये जे कोणी आहे त्यांच्यासाठी खूपच पॉझिटिव्ह साईन आहे. आता ह्या कार्डविषयी मी भरपूर व्हिडिओमध्ये बोललेली आहे, सो तुम्हीही पाहिले असतील तर नक्कीच विन विन सिच्युएशन तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तर तुम्हाला येथे नक्की क्लेम करायचं आहे. om namah shivaya, हर हर महादेव तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा अँड लाईकही करा. त्यानंतर आपल्याला दिसून येत आहे नाईट ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे, त्याचबरोबर नाईन ऑफ कप्सचं कार्ड आहे. तर आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त मनीचा फ्लो तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. जे कोणी मनीशी रिलेटेड खूप जास्त विवंचनेमध्ये आहेत, आर्थिक विवंचनेमध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह साईन आहे दिसून येत आहे. नाईन ऑफ कप्सची एनर्जी आहे. तर नाईन ऑफ कप्सची एनर्जी तुम्हाला दाखवते की जे काही स्वप्न पाहिलेले आहे ते पूर्ण होत आहे, जे काही इच्छा होत्या त्या पूर्ण होत आहेत. ह्या व्यक्तीसारखं तुम्हीही आनंदी बसणार आहात, जे की खूप जास्त हा व्यक्ती पॉझिटिव्ह आहे. अँड आपल्याला दिसून येतंय की सगळ्या इच्छा जणू काही पूर्ण झाल्यात असा रिलॅक्स हा बसलेला आहे. सो तुमच्याही येत्या काळामध्ये काही इच्छा ज्या काही तुम्ही मागितल्या होत्या त्या पूर्ण होताना दिसून येत आहे. सो पेंटिकलचं कार्ड आहे. तर मनीच्या बाबतीत जे कोणी चिंतेत होते तर त्यांच्या चिंता दूर केल्या जाणार आहेत. तर आपल्याला दिसून येते एक हँगमॅनचं कार्ड होतं जे स्पिरिच्युअलिटीशी संदर्भात आहे, तसेच थ्री डीशी रिलेटेड, मनीशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्या फुलफिल केल्या जात आहेत. ज्यांचे रिलेशनच्या संदर्भात काही क्वेश्चन्स होते तर ते सुद्धा डिवाइन येथे सॉल्व्ह करत आहेत. तर ज्यांची ज्यांची जर्नी कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे तर त्यांची जर्नी कंप्लीट केली जाणार आहे. डिवाइनचं खूप जास्त लक्ष तुमच्या नात्याकडे आहे. सो सनची एनर्जी आहे, it's a very positive energy. So negative भावनांमधून थोडंसं बाहेर येण्यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. सो नेक्स्ट मेसेज आपण घेऊया. द स्टारची बॉटमची एनर्जी आहे अँड आपल्याला दिसून येते एट ऑफ वॉन्डची पण एनर्जी आहे, तर दिसून येत आहे आपल्याला खूप वेगाने काही गोष्टी फाईव्ह डी मध्ये घडत आहेत. तर ह्या थ्री डी मधल्या इल्युजनवरती जाऊ नका की आता काही होणार नाही because आता उशीर झालाय किंवा काय झालंय किंवा काय, असे निगेटिव्ह भावना तुमच्या मनामध्ये येत असतील तर त्या दूर करा, because five D मध्ये गोष्टी खूपच वेगाने वर्क करत आहेत. सो जे काही तुम्ही इच्छिलेलं आहे, जे काही तुम्ही मागत आहात परमेश्वराला, ते तुमच्याकडे नक्की येऊन पोहोचणार आहे. तर पाहूया आपण की जसं आपल्याला हे वन वनचं कार्ड मिळाले तर ज्यांची ज्यांची रिलेशनशिपच्या संदर्भात विश आहे त्यांनी वन वन कमेंट करायचं आहे. इलेव्हन इलेव्हन कमेंट करा. ठीक आहे, आपण ह्या डेकमधून पाहूया आपल्याला काय कार्ड्स मिळत आहेत. फाईव्ह डी मधून आपल्याला काय मेसेजेस मिळत आहेत ते घेऊया आपण. ओके, एक्सपिरियन्सिंग, तर नक्कीच नवीन काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येत आहेत, because आपण पहिल्या डेकमध्ये पण पाहिलं त्यावेळेस बिगिनिंगचं कार्ड होतं, द फुलचं कार्ड होतं अँड हे आहे एक्सपिरियन्सिंग. तर नक्कीच नवीन काही गोष्टी, अनुभव तुमच्या जीवनामध्ये येत आहेत जे की तुमच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत. ओके, स्किझोफ्रेनिया, सो असू शकतं काही लोक खूपच जास्त विचार करत आहेत because the मूनचं पण कार्ड आलं होतं इथे अँड नंतर आले स्किझोफ्रेनिया. काही गोष्टींच्या संदर्भात तुमच्या समोर इल्युजन उभा केलं जाऊ शकतं की ही गोष्ट नाही होऊ शकत because it's not working in this three D plane. But असा विचार करायचा नाही, हे भ्रम आहे तुमचा, because जी काही गोष्ट तुम्ही मॅनिफेस्ट करत आहात ती ऑलरेडी फाईव्ह डी मध्ये एक्झिस्ट करते. सो एक्झिस्टन्स आहे तर नक्की जी फाईव्ह डी मध्ये आहे ती थ्री डी मध्ये नक्कीच कंप्लीट होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. टू नंबर, मी जसं सांगितलं टू नंबरची एनर्जी खूपच जास्त निगेटिव्ह आहे. जे कोणी पीपल टू नंबरशी रिलेटेड आहे, दोन ह्या नंबरशी रिलेटेड आहे, तर त्यांनी थोडं त्यांच्या विचारांकडे लक्ष देण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. ओके, तर आपण पाहिलं की जसं स्किझोफ्रेनिया अँड कॉन्शियसनेस, त्यानंतर the moon, हे जे कार्ड आलेले आहेत ही भ्रमाची स्थिती आहे सध्या जी तुमच्या जीवनामध्ये चालू आहे. Because जे काही तुम्ही मागत आहात परमेश्वराला, ज्या नात्या संदर्भात मागत आहात, मनीशी रिलेटेड मागत आहात, तसेच घरची काही परिस्थिती तुमची आहे, लग्नाशी रिलेटेड काही तुमच्या गोष्टी आहेत, एज्युकेशनच्या रिलेटेड काही गोष्टी आहेत, संघर्ष आहे जीवनामध्ये, तर ही भ्रम आहे एक जे तुमच्या समोर उभा केलेला आहे. Because ह्या थ्री डी प्लेनमध्ये कुठलीही गोष्ट खरी नाहीये. हे सगळं जे चाललंय हे सगळं खोटं चालू आहे, because हे जग खोटं आहे अँड इथले सगळे भ्रम आहे. तर फाईव्ह डी मध्ये नक्कीच जे काही तुम्ही मॅनिफेस्ट करत आहात ते ऑलरेडी एक्झिस्ट करतंय. सो त्यासाठी तुम्हाला कॉन्शियसनेसमध्ये येण्याची गरज आहे, तुमच्या हायर सेल्फशी जुडण्याची तुम्हाला गरज आहे. हायर सेल्फ म्हणजे आपला जो व्हर्जन असतो, जो आपल्याला डिव्हाइन घडवतो, तर त्याशी तुम्हाला जुडण्यासाठी इथे डिव्हाइन गाईड करत आहे. तर त्याशी तुम्ही कसे जुडणार, त्याशी तुम्ही कसे कनेक्ट होणार, तर त्यासाठी तुम्हाला ध्यान मेडिटेशन करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर तुमची त्यासाठी तुमची जी जागृती आहे, आत्मज्ञान आहे, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. ते निर्माण ते आहे आपल्यामध्ये ऑलरेडी, बस त्याला तुम्हाला जागृत करायचं आहे. कॉन्शियसनेस वाढवा तुमची, मेडिटेट करा, ध्यान करा, त्यामुळे तुमचं कॉन्शियसनेस वाढू शकतो. सो जे कोणी खूप जास्त विचार करत आहे त्या पीपल्सनी आपल्या विचारांकडे लक्ष देण्याची गरज आहे. ओके, तर नक्कीच येणारा काळ हा खूप जास्त अबंडन्स, फ्लॉवरिंग अँड घेऊन येतोय तुमच्या जीवनामध्ये. खूपच पॉझिटिव्ह कार्ड आहे. सो फ्लॉवरिंग, आजूबाजूला खूप जास्त तुमच्या कीर्तीचा सुगंध पसरणार आहे. रिपनेस, सो ज्यांनी ज्यांनी खूप चांगलं वर्क केलंय, ज्यांना ज्यांना ज्या काही विशेष पाहिजे आहेत, ज्यांनी मागितले आहेत त्या मॅनिफेस्ट झालेल्या आहे, तुम्हाला दिसून येतंय हे फळ जे आहे ते पूर्णपणे ते हे झालेलं आहे, परिपक्व झालेलं आहे अँड ते नक्कीच तुमच्या हातामध्ये येणार आहे. सो येथे क्लेम करा. The creator, तर नक्कीच आपल्यातील जे काही फिमेल एनर्जी आहे, फिमेल एनर्जी खूप जास्त क्रिएटिव्ह मोडमध्ये येताना दिसून येत आहे. सो डिव्हाइन तुम्हाला येथे गाईड करत आहे. तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे त्याकडे लक्ष द्या. नवीन गोष्टी ज्या तुम्ही शिकल्या आहात त्यावरती आता वर्क करण्याची गरज आहे. सो जे कोणी महिला हा व्हिडिओ बघत आहे त्यांच्यासाठी बेस तयार झालेला आहे, प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे, बस त्यांना त्याकडे जायचं आहे. त्यांच्यातील जी आत्मजागृती आहे त्याला ओळखून त्यांना त्या गोष्टीकडे जायचं आहे. सो नक्कीच तुमच्यातील जो क्रिएटर आहे तो दोन हजार पंचवीस मध्ये नक्कीच समोर येताना, जगासमोर येताना दिसेल अँड त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त सक्सेस मिळताना दिसेल.
ऑर्डरीनेस, खूप जास्त साधे आहात तुम्ही, साधा सरळ स्वभाव आहे तुमचा अँड दिसून येतंय भविष्याची एनर्जी पण तुमच्यासाठी खूप चांगली आहे अँड असेच राहा, कारण की भविष्यामध्ये खूप जास्त अबंडन्स तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. लास्ट मेसेज आहे अलोननेसचा. सो जे कोणी एकटेपणाच्या याच्यामध्ये आहेत, खूप विचारचक्रामध्ये आहेत, असं वाटतंय त्यांना की आता माझं काही होऊ शकत नाही, माझं जीवनाचं सगळं म्हणतात ना आनंद संपून गेला, एक नैराश्य त्यांच्यामध्ये आलेलं आहे, अलोनमध्ये राहतात ते, एकटे राहतात. तर त्यांना डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला एकटं राहायचं नाहीये, because खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये घडून येत आहेत. सो नक्कीच तुम्ही सगळ्यांशी कनेक्ट राहा अँड जे काही डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, माझ्या व्हिडिओ थ्रू जे काही तुम्हाला गायडन्स मिळत आहे त्यावरती नक्की वर्क करा. सो पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवणं गरजेचं आहे. अलोननेसच्या एनर्जीमध्ये राहू नका. त्यासाठी तुम्हाला डिव्हाइन करेज निर्माण करत आहे, तुमच्यामध्ये धैर्य निर्माण करत आहे. तसेच दिसून येते the dream, तर जे काही ड्रीम तुम्ही पाहिलेलं आहे, स्वप्न तुम्ही पाहिलेलं आहे ते डिव्हाइन कंप्लीट करत आहे. And the source, the source आपला सोर्स आहे युनिव्हर्स. सो युनिव्हर्ससाठी कुठली गोष्ट अशक्य नाही आहे. युनिव्हर्समध्ये सगळ्या गोष्टी ऑलरेडी एक्झिस्ट करतात, बट आपण त्यावरती विश्वास ठेवत नाही. सो त्यावरती विश्वास ठेवा, युनिव्हर्स नक्कीच तुम्हाला तुमच्या जे स्वप्न आहे, ड्रीम आहे त्यापर त्यापर्यंत घेऊन जाणार आहे, because तुम्ही मास्टर आहात. तर मेडिटेट करा, ध्यान करा, नक्कीच भविष्याची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. अँड somvati amavsya निमित्त नक्कीच महादेवाच्या मंदिरात जा, भोलेबाबाची प्रार्थना करा, तुमचे जे काही स्वप्न आहे ते भोलेबाबा नक्की पूर्ण करतील. कारण आपल्याला माहिती आहे सगळ्या देवांमध्ये कुठले जे दयाळू देव असतील तर ते आपले भगवान शिव आहेत. अँड खूपच ते सगळ्यांसाठी म्हणजे त्यांना कोणी गेलं त्यांच्याकडे तरी ते त्यांची वरदान पूर्ण करतात अँड जे काही मागितलं आहे ते पूर्ण करतात. सो खूप ते दयाळू आहेत अँड ते आपले सर्वांचे <clears throat> Shiv आहेत. सो सर्वांनी ही एनर्जी जी आहे ती क्लेम करा, because one वनची एनर्जी आहे अँड सनची पण एनर्जी आहे, त्याबरोबर पॅन्टिकलची एनर्जी आहे. तर नक्कीच क्लेम करा. om namah shivaya, हर हर महादेव तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने. तसेच इलेवन इलेवन नंबर टाकून तुम्हाला कमेंटही करायची आहे. सो ही होती आजची एनर्जी. नक्की ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी त्यांनी क्लेम करायची आहे. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा अँड माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. तसेच जे कोणी नवीन आहेत त्यांनी तर जे कोणी नवीन आहेत त्यांनी माझे व्हिडिओ सगळीकडे शेअरही करायचे आहेत. सो ही होती आजची एनर्जी. तर नक्कीच महादेव भगवान शिव तुमच्यावरती प्रसन्न हो, तसेच तुमची जी काही विश आहे ती पूर्ण हो याकरता मी भगवान शिवला प्रार्थना करते. धन्यवाद.